राज्याचे कृषी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा आज नाशिक दौरा त्यांनी पत्रकार परिषद घेतली असून अनेक विषयांवर चर्चा केली मनोहर हो जोशी यांच्या नेतृत्वाखाली मला कृषी मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्यांच्या अनेक आठवणी आहेत बाळासाहेब ठाकरे यांचे ते निष्ठावंत कार्यकर्ते होते कृष्णा खोरे महामंडळाची स्थापना त्यांनी केली त्यांच्यासोबत अनेक ठिकाणी जाऊन मी काम केले आज ते आपल्यातून गेले आहेत त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्याच सोबत ते म्हणालेत की शरद पवार गट चिन्ह निवडणूक आयोगाचा निर्णय आहे इतका मोठा ऐतिहासिक निर्णय विधानसभेमध्ये एक मतानं आपण पारित केला आणि त्याच्यामध्ये समाज बांधवांची जी भावना होती की दहा टक्केपर्यंत आरक्षण आता मिळालेलं आहे आता भविष्यात या वाटचालीमध्ये आणखीन मोठं आव्हान आपल्या समोर सर्वोच्च न्यायालयातल्या समोर त्या न्यायालयाच्या समोर आता निकाल आपल्याला निकाल मिळाला पाहिजे आता ह्या मध्ये जो डाटा आपण गोळा केलेला आहे तो सॅम्पलपूर्वी सॅम्पल सर्व होता आता तर आपण एवढा प्रचंड डाटा गोळा केलेला आहे की मला वाटतं त्या डाटामुळंच मागासवर्गीय आयोगाच्या शिफारशीनं हे दहा टक्के आपल्याला आरक्षण देता आलं मला वाटतं जरंगे पाटलांनी आता थोडा हट्ट सोडला पाहिजे त्यांनी हा प्रश्न प्रतिष्ठा करण्यापेक्षा आता समाज बांधून आरक्षण मिळालं ते कसं टिकेल या दृष्टीने आता सगळ्यांनी मिळून प्रयत्न करण्याची गरज आहे त्यांनी जे उद्याच्या उद्या उद्यापासून आंदोलनाची जी हाक दिलेली आहे त्यांनी ती मला वाटतं मागे घेतली पाहिजे कारण नसताना समाज बांधवांची मनं दुखवण्याचं काम त्यांनी करू नये अशी त्यांना माझी विनंती आहे ठिकठिकाणी बैठका घेणार आहात आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेबांचं दुःख निधनाची बातमी ऐकली आणि व्यक्तीशाही मला त्याचा धक्का बसला आणि या निमित्तानं त्यांच्या नेतृत्वाखाली मला कृषी मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली अनेक आठवणी त्या त्यानिमित्तानं समोर उभ्या राहिल्यात कुशल प्रशासक एक अनुभवी संपन्न नेतृत्व महाराष्ट्राला मिळालं होतं सध्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या ठाकरेंची विश्वासू सहकारी म्हणून त्यांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या कामातून एक वेगळी छाप निर्माण केली होती वर्ष या राज्याचं नेतृत्व करणाऱ्या राज्यकर्त्यांना जे सुचलं नाही ते काम स्वर्गीय मंडळ जोशीने करून दाखवलं आणि ते म्हणजे कृष्णा खोऱ्याची स्थापना मी त्यांच्या बरोबर दोन तीन वेळा कृष्णा खोऱ्याच्या सुरुवातीला धरणांचं काम सुरू होण्यापूर्वी दौरा केला खरं म्हणजे सिंचनाचा काही त्यांना अवलंबून होता पण तरी त्या कृष्णा खोऱ्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन धरणांची कशी रचना होणार आहे कसं काम होणार आहे पुनर्वसन कसं होणार आहे कारण राज्यातला तो पहिला प्रयोग होता आणि आज कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून जी संपन्नत आलेली आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या जिल्ह्यामध्ये त्याचं श्रेय मनोरदृष्टीनं दिलं पाहिजे आणि ते मला म्हणताना कुठल्या प्रकारचे संकोच नाही आहेग्रवा अडव्हटेज महाराष्ट्र सेहेचाळीस देश त्याच्यात सहभागी झाले होते होणार कसा होणार त्यावेळी त्यांनी पाठबळ दिलं मला म्हणून तो कार्यक्रम आपल्याला यशस्वी करता आला एक पितृतुल्य करतू तर संपूर्ण नेतृत्व आज <coughs> हरपलेलं आहे मी त्यांना भावपूर्ण पूर्ण सदन आपण करतो नाही तू निवडणूक आहे का आता शेवटी चिन्ह घ्याय देण्या देण्याचा अधिकार सर्वस्वी निवडणूक जो डेटा आपण गोळा केला आहे त्यानुसार आपण दहा टक्के आरक्षण दिले सरांगी पाटील यांनी समजून घेतले पाहिजे त्यांनी आंदोलन मागे घेतले पाहिजे आंदोलन करण्याचा सोडला पाहिजे जबाबदारी माझ्यावर आहे नाशिक आणि दिंडोरी या निमित्तानं आज आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सेलचे आज दौऱ्यावर आहेत आम्ही सगळ्या तिन्ही मतदारसंघाचा दौरा करणार आहोत आज वेगवेगळ्या संघटनेच्या स्तरावर जे बांधणी करण्यात आलेली आहे बूथ प्रमुख आहेत नंतर मंडल प्रमुख आहेत वेगवेगळ्या आघाड्यांचे प्रमुख आहेत तर त्या सगळ्यांची चर्चा होईल मग आता काय त्यांची भावना आहे काय त्यांच्या कोण सूचना येतील त्याचा विचार करू आपण नाही मागणी तर आहे त्याच्यात काही मागणी करण्यामध्ये काहीच गैर नाही आहे शेवटी असं आहे की आज भारतीय जनता पक्षाची ताकद नाशिक शहरामध्ये नाशिकच्या या परिसरामध्ये सगळ्यात जास्त आहे परंतु शेवटी आता आपण महायुतीमध्ये काम करतोय आणि तो निर्णय पक्ष नेतृत्वानं आता तो घ्यायचा आहे आम्ही त्यासाठी पक्षाकडे आम्ही मागणी करणार आहोत आज तीनही मतदारसंघांचा दौरा करणार आहोत नाशिक शिर्डी आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी माझ्याकडे आहे नाशिक लोकसभेच्या जागेवर भाजपने दावा केलाय मागणी करण्यासंदर्भात काही गैर नाही मंत्री राधाकृष्ण पाटील म्हणाले आता अजित अजितदादाने स्वतंत्र भूमिका घेतलेली आहे त्यामुळे त्या भूमिकेला अनुसरून ती आता बारामती लोकसभा लढवणार आहे आता शेवटी असेल ताई लोकशाही प्रक्रियेमध्ये घटना घडत राहतात भविष्यात काय होतं अजित पवार यांनी वेगळी भूमिका घेतली बारामती जागा ते लढणार आहेत बघू पुढे काय होत ते ब्युरो रिपोर्ट सप्रेम मराठी